आहोत खूपच चविष्ट आणि पौष्टिक बीटाची भाजी कशी बनवायची. बीट म्हणजे एक आरोग्यदायी भाज्यांपैकी एक. त्यात लोह, फायबर, जीवनसत्वे आणि नैसर्गिक गोडवा भरपूर असतो. कमी वेळात सोप्या पद्धतीने बनणारी ही भाजी दैनंदिन जीवनासाठी परफेक्ट आहे. बीटाची भाजी ही पौष्टिक आहे, चविष्ट आणि रंगतदार अशी पारंपरिक भाजी आहे. बीटामध्ये लोह, फायबर, जीवनसत्वे व खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात. त्यामुळे ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरते. कमी तेलात साध्या मसाल्यात तयार होणारी बीटाची भाजी रोजच्या जेवणात सहज समाविष्ट करता येते. तिचा गोडसर स्वाद आणि आकर्षक रंग जेवणाची शोभा वाढवते, तसेच शरीराला आवश्यक पोषकही देतात. सर्वात प्रथम मी येथे पाव किलो एवढे 2 मोठे बीट घेतलेले आहेत व हे बीट स्वच्छ पाण्याने धुवून त्याची सालं काढून घेत आहे. बीटामध्ये भरपूर प्रमाणात फायदे असतात, ते आपण आता जाणून घेऊया. रक्तवाढीसाठी भरपूर प्रमाणात मदत करतात. बीटामध्ये लोह असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यास भरपूर प्रमाणात मदत होते. हे दोन्ही बीट आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. हृदयासाठी भरपूर फायदेशीर असतात. बीट हे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, तसेच हृदयाचे आरोग्य देखील सुधारतात. बीटामधील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, तसेच बद्धकोष्ठतेचा त्रास देखील कमी होतो. तसेच बीट खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि थकवा कमी होतो. तसेच बीटामध्ये असलेली जीवनसत्वे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात व तसेच बीटामध्ये कॅलरीज कमी असल्यामुळे डाएटमध्ये देखील बीटाचा समावेश अत्यंत उपयुक्त आहे. येथे मी खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी ओलं, मोहरी घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, धने पावडर घेतलेला आहे व मसाला घेतलेला आहे व तसेच मी अर्धा कांदा कापून घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण एक कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल हे पुरेशा प्रमाणात घ्यायचं आहे तुमच्या आवडीनुसार. त्यामध्ये आपण आता तेल गरम झाल्यावरती मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपण त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत. झटपट अशी ही होणारी भाजी आहे व तसेच यामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते. जर लहान मुलं बीट खात नसतील तर तुम्ही त्यांना देखील अशाच पद्धतीने भाजी करून देऊ शकता. यामध्ये आता आपण आलं लसूण 1 चमचा घातलेली आहे. सर्व मिश्रण छान असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बीट हे त्वचा व केसांसाठी भरपूर लाभदायक आहे. बीट हे रक्त शुद्ध करते, त्यामुळे त्वचा उजळते आणि केस देखील मजबूत होतात. आता आपण यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. कांदा हा आपल्याला फक्त 2 मिनिटं थोडासा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण यामध्ये जे मसाले घेतलेले होते म्हणजे धना पावडर आणि घरचा तिखट मसाला यामध्ये आपण घातलेला आहे व तो देखील तेलामध्ये 2 मिनिटं परतवलेला आहे. आता आपण जो बीट घेतलेला आहे किसून तो आपण यामध्ये घालून घेऊयात. झटपट होणारी पौष्टिक आणि शरीराला ऊर्जा देणारी ही भाजी आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. तत्पूर्वी जर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेवटला कमेंट करायला विसरू नका. छान अशी झटपट होणारी पौष्टिक अशी भाजी आहे व तसेच ज्यांना बीट खायचा कंटाळा येतो त्यांनी अशा पद्धतीने बीटाची भाजी करून नक्कीच खा. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिल्यामुळे मी दुसऱ्या पद्धतीनेच म्हणजेच झटपट अशी बीटाची भाजी मी आता वेगळ्या पद्धतीने येथे घेऊन आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. छान असं मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता आपण यावरती 2 ते 4 मिनिटं आपण झाकण ठेवून म्हणजेच कमीत कमी 5 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता भाजी ही पटकन शिजली जाते. छान असं आपण परत त्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये वरून जे ओलं खोबरं घेतलेलं आहे ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. ओलं खोबरं घातल्यामुळे त्यामध्ये चव ही खूप छान येते व बीटाची भाजी ही अत्यंत चविष्ट लागते. ओलं खोबरं देखील आपण छान असं आता मिक्स करून घेऊयात व परत वरतून आपण 1 ते 2 मिनिटं यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून जे मिश्रण आपण जे खोबरं आपण टाकलेलं आहे ते या भाजीला व्यवस्थित लागलं जाईल. अशा प्रकारे आपली झटपट अशी बीटाची भाजी येथे रेडी होत आहे, म्हणजेच रेडी झालेली आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे किंवा रक्ताची कमतरता आहे त्यांनी अशा पद्धतीने बीट खाल्लं तरी भरपूर प्रमाणात फायदा होणार आहे. त्यामुळे बीटाची झटपट अशी भाजी नक्की करून पहा व मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. बाय बाय, धन्यवाद.